जनतेच्या आरक्षणने लक्षात घेऊन सुघट सफारी माजी आमदार भरदा सोनवणे आपले सर्वांचे स्नेही यांनी या विषयाची गंभीर दखल घेऊन ताबडतोब कार्यवाही केली याबद्दल सर्व जनतेच्या वतीने त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि असेच प्रेम व सहकार्य या सिंग आपण सुदैव ठेवावं अशी अपेक्षा व्यक्त करतो जुन्नरच्या पूर्ववेशीपी जो अडथळा होता जो डिवायडर होता जो चुकीच्या पद्धतीने उभारला गेला होता तो खूप मागणी करून शरदाजांनी सर्व ग्रामस्थांच्या विनंतीला मान देऊन तो अडथळा दूर केला त्याबद्दल शरदाजाचं मनपूर्वक आभार आणि इथून पुढं जो अपघात होणार होते के के ते टाळले गेलेत त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार संपूर्ण हिंदुस्थानाचे आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवराय आणि या छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही शिवजन्मभूमी या शिवजन्मभूमीचं नाक असणारी जी जुन्नरच्या पूर्वेला जी पूर्व वेस आहे त्या वेसीचं काम अत्यंत चांगल्या प्रकारे चाललेलं असताना फक्त एक अडचण ठरत होती तो इथला डिवायडर कारण येथे रोडच्या मध्ये डिवायडर असल्याने या ठिकाणी बऱ्याच वेळ मोठमोठे छोटे अपघात या ठिकाणी झालेले आहेत आणि स्थानिक नागरिकांकडून आणि प्रत्येक नागरिकांकडून आम्हाला बऱ्याच वेळा या ठिकाणी सांगण्यात आलं की यावर काहीतरी उपाययोजना करा पण डब्ल्यू डीचे अधिकारी त्याला दाद देत नव्हते त्यानंतर जुन्नर तालुक्याचे कार्यसम्राट माजी आमदार शरददादा सोनोने यांच्या कानावर ही बाब घातली असता त्यांनी तत्परतेने सर्व त्या संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून काल रात्री या ठिकाणी असणारा आणि अडथळा ठरणारा डिवायडर रा। आज या ठिकाणी काढून टाकलेला आहे त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांनी स समाधान या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे तर आम्ही येथील सर्व स्थानिक नागरिक म्हणून आम्ही सर्वजण शरददानी केलेल्या कार्याचं मनापासून कौतुक करत आहोत धन्यवाद मी काळूराम खोडी एस टी ड्रायव्हर आता मी सेवानिवृत्त होत आहे अडचण एवढीच काही तो जुन्या स्टँडला गाडी घालायची एवढी अडचण काही इथून पहिलं आम्हाला इथून घालाय हवलदारसुद्धा सुद्धा आडवीत होती बरं आडवीत होते ते झालं आता ही इकुंडिवर्डर केलं त्याबद्दल आम्ही तुमचे एस टी महामंडळतर्फे तुमचं अभिनंदन करतो त्यानंतर परत जुन्या स्टँडवर वर घालताना गाड्यांना पुढं समोरवाला मोटरसायकलवाला किंवा कोणतीही गाडीवाला दम काढत नाही त्यामुळं किवर म्हणजे त्या टपरेला गाडी आमचं एकदम मोसमच कठोर त्याबद्दल तिथं पण तुम्ही गतिरोधक टाकलं तर एकदम आमच्या ड्रायव्हरच्या मनासारखं आणि एक चिकडे येतात एक चित्र येतात <laughs> जुन्नर इथले मुख्य प्रवेशद्वार या प्रवेशद्वारामध्ये ज्या वेळेला बांधकाम चालताना मध्यंतरी एक डिवायडर ठेवलेले होते त्या डिवायडरमुळे मुळे भरपूर वेळा आज वगैरे असलेलं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतो यापूर्वी अभिनय केले शेती स्थानिक परतदारांनी कंप्लेंट करून सुद्धा हे काम होत नव्हतं पण बिबट सफारी आमदार शरद दादा सोनवणे यांनी याच्या एकदाच कानावर टाकल्यानंतर हो स्थानिक लोकांची त्यांनी लगेच दक्षता घेऊन ते डिवायडर काढून टाकले पण आत्ता सध्या स्थानिक लोकांचं म्हणणं आहे का तिथे एक मोठा स्पीड ब्रेकर स्थेड़ दाखवा इकडे बी आणि पूर्वेला बी पुढे पुढे पाहिजे पुढे आणि त्याच्यातही एक एस टी कर्मचारी आहेत डायवर त्यांना एक विनंती आहे आणि दादांना भी या माध्यमातून विनंती करतो का आता प्रत्येक येणारे जाणारे स्टँड वर यावा गतिरोधक गतील आता दादर पुढचंही काम करून घेईल त्यामुळं स्थानिकाच्या वतीने मी दादांच आभार मानतो बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका